नमस्कार. संघ परिवाराशी जवळीक, संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेचा प्रभाव ज्यांच्यावरती असल्याचं कधीच लपून राहिलेलं नाही, असे वकील ॲडव्होकेट ujjval nikam यांना भारतीय जनता पार्टीने मुंबईमधून उमेदवारी दिली आणि त्यामुळे त्यांच्याशी संबंधित या आधीच्या अनेक बाबींवरती पुन्हा नव्यानं चर्चा सुरू झाली. सोशल मीडियावरती ujjval nikam यांच्याविषयीच्या अनेक पोस्ट व्हायरल झालेल्या दिसत आहेत. सध्या अनेक राजकीय सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींसोबतच सिनेमा नाट्यसृष्टीमधील काही कलावंतांनी देखील याबाबत भाष्य केलेलं आहे. यातील महत्त्वाची बाब जी अतिशय महत्त्वाची मला वाटली ती म्हणजे बहुतांश व्यक्तींनी ujjval nikam यांच्यावरती टीका केलेली आहे. जिथे यशाची खात्री असते अशाच केसेस घेणं, ज्याला ओपन अँड शट अशा प्रकारच्या केसेस वकिली भाषेमध्ये म्हटलं जातं, जिथे फार वकिली कौशल्याची अजिबातच गरज नसते आणि पराभवाची शक्यतासुद्धा अगदीच नाममात्र किंवा नसतेच, अशाच केसेस ujjval nikam घेत असतात असं अनेकांनी दाखवून दिलेलं आहे, म्हटलेलं आहे. वकिली कौशल्याने केस जिंकण्यापेक्षा केसशी संबंधित घटकांना मॅनेज करून केस जिंकणं ही निकम यांची कार्यशैली असल्याचं काहींनी म्हटलं आहे. आणि त्यांचे आणि संघ भाजपचे संबंध कसे मधुर राहिलेले आहेत त्याचेसुद्धा दाखले अनेकांनी लिहिलेले आहेत, संदर्भांसह समोर आणलेले आहेत. अजमल कसाबच्या बाबतीत ujjval nikam यांनी जे वक्तव्य केलं होतं की त्याने जेलच्या कोठडीमध्ये असताना बिर्याणी मागितली होती आणि त्याबाबत बोलताना निकम यांची तेव्हा ते सांगण्याची पद्धत अशी होती किंवा त्यांचा आविर्भाव एकूण असा होता की जणू काही सरकारने त्या कसाबची मागणी पूर्ण करून त्याला जेलमध्ये त्याच्या त्या कोठडीमध्ये बिर्याणी खायला दिली होती. खरं तर असं काहीही घडलेलं नव्हतं, परंतु सरकारी वकील असलेल्या ujjval nikam यांच्या त्या खोटारड्या दाव्यामुळे तत्कालीन सरकार विरोधामध्ये जनतेमध्ये नाहक संताप, रोष मात्र निर्माण झाला होता. मग अलीकडे काही काळापूर्वी निकम यांनी सांगितलं की नाही नाही, कसाबने बिर्याणीची मागणी कधीही केली नव्हती आणि साहजिकच सरकारने त्यामुळे त्याला जेलमध्ये कधी बिर्याणी दिलीसुद्धा नव्हती. त्याच्याविषयी म्हणजे कसाबविषयी समाजामध्ये, समाजातील काही घटकांमध्ये काहीशी सहानुभूती निर्माण होत असल्याचं माझ्या निदर्शनाला आल्यामुळे मी तेव्हा तसं खोटं सांगितलं माध्यमांसमोर. निकम यांचं हे लॉजिक मला तरी आजपर्यंत कधीच लक्षात आलेलं नाही. सरकार विरोधात जनतेच्या मनामध्ये रोष किंवा संशय निर्माण करणारं वक्तव्य सरकारी वकीलच करतो आणि वर त्याला काहीतरी भंपक मुलामा देतो, असं या राज्यात नव्हे तर देशातही प्रथमच घडलं असेल त्यानिमित्तानं. आणि तरीही सरकारी कृपेने त्यांचं पद, बडेजाव वगैरे सगळं कायम राहिलेलं आहे. 1993च्या mumbai बॉम्बस्फोट खटल्यातील बहुतेक सर्व आरोपींवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालेला असताना फक्त अभिनेता संजय दत्त याच्यावरील देशद्रोहाचं कलम हटवलं जाणं, कोपर्डी आणि त्यानंतर मुंबईतील शक्ती मिल प्रकरणातील केसेसमध्ये त्यांनी केलेल्या काही गोष्टींबाबत वकिली वर्तुळामध्ये खूप चर्चा होत असते आजही, आणि ती अजिबात निकम यांचं कौतुक करणारी नसते. अशा आणखीही बऱ्याच बाबी आहेत, पण त्या सगळ्यामध्ये महाराष्ट्राचे माजी IG म्हणजेच पोलीस महानिरीक्षक S.N. Mushrif यांनी त्यांच्यावरती जे आरोप केले ते अधिक गंभीर होते आणि आहेत. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मुंबईवरील 26/11चा हल्ला आणि त्यामध्ये शेकडो मुंबईकरांप्रमाणेच तत्कालीन ATSचे प्रमुख आपले एक शूर अधिकारी hemant karkare, कामटे, साळसकर आदी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हत्या या सगळ्या प्रकरणाबाबत S.N. Mushrif यांचं काही वेगळं मत होतं आणि आजही ते त्यावरती ठाम आहेत. त्या संपूर्ण हत्याकांडावरती त्यांनी अगदी सविस्तरपणे मांडणी केलेलं हू किल्ड करकरे हे पुस्तक आजही बाजारामध्ये उपलब्ध आहे. त्याचे अनेक भारतीय भाषांमध्ये अनुवाद झालेले आहेत आणि त्या पुस्तकावरती निदान अजून तरी सरकारची कोणत्याही प्रकारची बंदी वगैरे काही नाही आहे. त्यामुळे आपण सुद्धा त्याचा संदर्भ घेऊन काही गोष्टी बोलायलाही कुणाची काही हरकत असण्याचं कारण नाही. मुश्रीफ यांनी अतिशय महत्त्वाचे मुद्दे आपल्या त्या पुस्तकामध्ये उपस्थित केलेले आहेत, ज्याचा संदर्भ ujjval nikam यांच्याशी आहे. आणि ujjval nikam आता लोकसभेमध्ये, देशाच्या लोकसभेमध्ये जाण्यासाठी उभे आहेत, म्हणून त्यावरती चर्चा होणं किंवा जनतेला ते सगळं माहीत होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. तुम्ही सगळ्यांनी मुश्रीफ सरांचं मूळ पुस्तक अवश्य वाचा असं माझं तुम्हाला प्रथम सांगणं राहील. मी फक्त त्यातील काही मजकुराचा आशय इथे अगदी थोडक्यामध्ये तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. आणि ही माहिती त्यावेळी काही TV channels आणि काही प्रमुख वर्तमानपत्रांमध्ये सुद्धा प्रकाशित झालेली आहे. 26 नोव्हेंबर 2008 रोजी मुंबईवरती हल्ला झाला, परंतु त्यापूर्वी तब्बल 8 दिवस आधी अमेरिकेच्या गुप्तचर यंत्रणेने आपल्या रॉ या गुप्तचर संस्थेला इशारा दिला होता की पाकिस्तानच्या लष्कर ए तोयबाची एक बोट काही अतिरेक्यांना घेऊन भारतीय सागरी हद्दीमध्ये शिरण्याच्या प्रयत्नात आहे आणि ते अतिरेकी मुंबईतील काही महत्त्वाच्या ठिकाणांवरती हल्ला करणार आहेत. त्या बोटीच्या समुद्रातील परफेक्ट ठिकाणाचे अक्षांश रेखांशसुद्धा अमेरिकेच्या त्या गुप्तचर संस्थेने रॉला कळवले होते. रॉ या आपल्या गुप्तचर संस्थेने दुसऱ्याच दिवशी ही सगळी माहिती देशांतर्गत बाबीच्या सुरक्षेच्या सगळ्या बाबी हाताळणाऱ्या IB या संस्थेला कळवली. IBने ही महत्त्वाची माहिती तातडीने mumbai पोलीस आणि वेस्टर्न नेव्हल कमांडला कळवणं गरजेचं होतं, आवश्यक होतं. IBचे तत्कालीन सहसंचालक प्रभाकर आलोक यांची ती जबाबदारी होती, परंतु त्यांनी ती पार पाडली नाही. त्याच्याऐवजी त्यांनी दुसऱ्या दिवशी ती माहिती अतिशय मर्यादित अधिकार असलेल्या नौदल गुप्तचर विभागाला आणि सागरी तटरक्षक दलाला कळवली. त्यांनी त्या यंत्रणांनी पुढच्या दिवशी त्याच्यानंतर शोध मोहीम जरूर राबवली समुद्रात, परंतु त्यांना बोटीच्या ठावठिकाणाचे अचूक अक्षांश रेखांश आलोक यांच्याकडून देण्यात आले नाहीत.
त्यामुळं त्यांची ती शोध मोहीम अपयशी ठरली. आणखी काही बाबतीत ढिसाळपणा झाला आणि मुश्रीफ यांच्यामध्ये तो ढिसाळपणा जाणीवपूर्वक करण्यात आला आणि मग तो मुंबईवरचा भयानक असा हल्ला झाला आणि त्यात शेकडो नागरिकांसोबतच hemant karkare आणि आपले अन्य बहादूर अधिकारीसुद्धा मारले गेले. त्या संपूर्ण हल्ल्यानंतर मग तपास, त्यातील कच्चे दुवे, हलगर्जीपणा आदी बऱ्याच बाबींवरती मुश्रीफ यांनी सविस्तर आपल्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे, जे वाचताना आपण प्रचंड अस्वस्थ होत जातो. 21 सप्टेंबर 2008 रोजी मालेगावला बॉम्बस्फोट झाला होता आणि ATS chief म्हणून त्या बॉम्बस्फोटाचा तपास करकरेंकडे आलेला होता. त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे तपास करून तो बॉम्बस्फोट काही हिंदुत्ववाद्यांनी घडवल्याचा निष्कर्ष काढलेला होता. साध्वी प्रज्ञा सिंग, तिला साध्वी म्हणावं का खरंच? नको. प्रज्ञा सिंग, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित, निवृत्त मेजर रमेश उपाध्याय, जम्मूतल्या एका धार्मिक पीठाचे महंत दयानंद पांडे, समीर कुलकर्णी आणि अन्य काही लोकांना करकरे आणि त्यांच्या टीमने अटक केली, जे सगळेच हिंदुत्ववादी विचारसरणीचे होते आणि त्यांना हा देश हिंदू राष्ट्र बनवून म्हणजे आर्यावर्त बनवून सध्याची घटना बाद करून वेदांवरती आधारित धार्मिक रचना म्हणजेच मनुस्मृती वगैरे लागू करायचं होतं. त्यांचे लॅपटॉप, मोबाईल सगळं करकरेंनी जप्त केलं आणि त्यातून या सगळ्या अतिरेकी हिंदुत्ववाद्यांचे हे मनसुबे सगळे त्यांच्यासमोर उघड झाले. आपल्या उद्दिष्टांच्या आड येणाऱ्या सगळ्यांची हत्या करण्याचा निर्णयसुद्धा त्या मंडळींनी घेतल्याचं करकरेंच्या तपासामध्ये पुढे आलं. त्यापूर्वी देशाच्या विविध भागात त्या संघटनांनी, त्या लोकांनी घडवलेले स्फोट आणि त्यात त्यांना त्यासाठी मदत करणारे लोक याचीसुद्धा माहिती करकरेंना मिळाली. त्या सगळ्यातून जप्त केलेल्या लॅपटॉपमधला तोवर केवळ 25% माहितीचं विश्लेषण आणि त्याचा अर्थ करकरेंच्या लक्षात आला होता आणि तोच इतका गंभीर होता. आणि अजून जवळपास 75% माहितीचं त्यांना त्या लॅपटॉपमधल्या विश्लेषण करायचं होतं, ते सगळं जाणून घ्यायचं होतं, ते बाकीच होतं. ती सगळी माहिती जर करकरेंना मिळाली तर मागील अनेक वर्षांपासून आपण जे नियोजन करतोय हिंदू राष्ट्रासाठी वगैरे, त्या सगळ्याचा सत्यानाश होईल, त्या सगळ्यावरती पाणी फिरलं जाईल. हे त्या सगळ्या अभिनव भारत आणि बाकीच्या तथाकथित अतिरेकी हिंदुत्ववाद्यांच्या त्या लक्षात आलं, त्यांच्या संघटनांच्या आणि सगळ्यांच्याच. करकरे काही कुणाच्याही दबावामध्ये अजिबात येत नव्हते. त्यांनी धडाडीने तपास सुरूच ठेवलेला होता. समोर आलेले पुरावेसुद्धा न्यायालयासमोर ते सादर करत असल्यामुळे आरोपींना जामीनही मिळत नव्हता. आणि या सगळ्या परिस्थितीमुळेच आता करकरेंना या जगातूनच नाहीसं करण्याशिवाय अन्य पर्याय नाही अशा निर्णयाप्रत त्या सगळ्या हिंदुत्ववादी, तथाकथित हिंदुत्ववादी संघटना आणि त्यांचे पाठीराखे आलेले होते.
तर त्यानंतरच काही काळातच तो जो 26/11चा हल्ला झाला त्याचा लाभ उठवत पद्धतशीरपणे नियोजन करून या तथाकथित हिंदुत्ववाद्यांनी करकरेंची हत्या घडवून आपल्या मार्गातील मुख्य काटा दूर केला, अशी मांडणी मुश्रीफ यांनी केलेली आहे. कामा हॉस्पिटलमधील अतिरेक्यांचं अस्खलित मराठी भाषेमधून बोलणं, करकरेंच्या शरीरामध्ये सापडलेल्या गोळ्या अजमल कसाब किंवा अबू इस्माईल यांच्या रायफलमधून झाडण्यात आलेल्या नसल्याचं कोर्टात सिद्ध होणं आदी अनेक बाबींची माहिती त्यासाठी मुश्रीफ यांनी आपल्या हू किल्ड करकरे या पुस्तकामध्ये सविस्तरपणे दिलेली आहे. आणि मग त्यांचं पुढे असं म्हणणं आहे की IBचे सहसंचालक प्रभाकर आलोक यांनी त्यांना रॉकडून देण्यात आलेली माहिती योग्य प्रकारे राज्यातील संबंधित यंत्रणांना कळवली असती तर मुळातच तो हल्लाच झाला नसता, कारण त्याआधीच ती बोट आणि त्या अतिरेक्यांना ताब्यात घेण्यामध्ये सुरक्षा यंत्रणांना यश आलं असतं आणि शेकडो नागरिकांचे प्राण वाचले असते. हा अतिशयच महत्त्वाचा मुद्दा ujjval nikam यांनी त्या तपासाच्या वेळी, खटल्याच्या वेळी कोर्टाच्या निदर्शनाला आणलाच नाही. प्रभाकर आलोक यांना आरोपीच्या पिंजऱ्यात आणण्याचं निकम यांनी जाणीवपूर्वक टाळलं, कारण ते संघाच्या वर्तुळातील होते असं मुश्रीफ यांचं म्हणणं आहे. दुसरं, करकरेंच्या शरीरामध्ये सापडलेल्या गोळ्या या अतिरेक्यांच्या रायफलमधून झाडल्या गेलेल्या नव्हत्या आणि वरून खांद्यातून पोटाकडे अशा पद्धतीने गेलेल्या त्या गोळ्या रिव्हॉल्व्हरच्या होत्या. मग या रिव्हॉल्व्हरच्या गोळ्या झाडणारे कोण याचा अधिक तपास करण्याची मागणी निकम यांनी कोर्टात केली नाही. ती का, असा प्रश्नसुद्धा मुश्रीफ यांनी उपस्थित केला आहे. निकम यांची ती कृतीसुद्धा संघाशी संबंधित एका पोलीस अधिकाऱ्याला वाचवण्यासाठीच होती असा मुश्रीफ यांचा ठामपणे दावा आहे. आणि अशाच सगळ्या बाबी ज्या त्यावेळेला ujjval nikam यांनी केल्या संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या काही लोकांना वाचवण्यासाठी, त्याची परतफेड म्हणून आता संघ आणि भाजपने त्यांना उमेदवारी देऊन लोकसभेत पाठवून त्यांचा सन्मान करण्याचा निर्णय घेतल्याचा मुश्रीफ यांचा आरोप आहे. त्यांनी नुकतीच एक पोस्ट लिहून तो जाहीरपणे व्यक्त केलेला आहे. कदाचित आपणापैकी अनेकांनी त्यांची ती पोस्ट वाचली असेल, व्हायरल झालेली आहे. तर हे सगळं असं आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी मुश्रीफ यांच्या या पुस्तकाच्या प्रकाशनाचा सोहळा कोल्हापुरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये, त्या सोहळ्यामध्ये मुश्रीफ यांचं हे पुस्तक महाराष्ट्रात आणि देशात सगळीकडे पोहोचावं यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी घोषित केलं होतं. त्या आधीपासूनच आपल्या सुधारणावादी विचारसरणीमुळे, आपल्या रोखठोक मांडणीमुळे, आपल्या व्याख्यानांमुळे, शिवाजी कोण होता या पुस्तकामुळे गोविंद पानसरे हे या राज्यातील काही दहशतवादी वृत्तीच्या सनातनी विचारांच्या हिंदुत्ववादी संघटनांच्या हिटलिस्टवरती होतेच. त्यातच त्यांनी हा करकरेंच्या हत्येमागील वेगळी बाजू समोर आणणाऱ्या मुश्रीफांच्या पुस्तकाच्या प्रकाशनाचा कार्यक्रम आयोजित केला. ते सगळीकडे पोहोचवण्याची भूमिका जाहीर केली आणि मग त्यानंतर बहुधा या सगळ्याचाच परिपाक म्हणता येईल, त्यांची हत्या झाली पानसरे अण्णांची. त्याबाबतही मुश्रीफ यांनी पुढील काळामध्ये काही विचार मांडलेले आहेत. ujjval nikam यांच्या उमेदवारीमुळे या सगळ्याची पुन्हा एकदा नव्यानं चर्चा सुरू झाली आणि मग त्याबाबत आपण वाचलेलं तुम्हा सगळ्यांनाही थोडक्यात सांगावं असं वाटलं म्हणून आजचा हा एपिसोड बनवलेला आहे. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, चॅनल आपलं अभिव्यक्ती सबस्क्राईब केलं का तुम्ही? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.